महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknathshinde आणि राज्याचे भावी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यात बंद दाराआड चर्चा सुरू असल्याची माहिती आहे आणि eknathshinde, devendrafadnavis आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते ajitpawar यांनी राजभवनात दाखल होत आज सत्ता स्थापनेचा दावा केला आहे. महायुती सरकारचा शपथविधी उद्या संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मुंबईच्या आझाद मैदानात आयोजित करण्यात आला आहे. महायुतीच्या नेत्यांनी सरकार स्थापनेचा दावा केला असला तरी महायुती सध्या सारं काही आलबेल आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. eknathshinde यांना गृहमंत्रीपद हवं आहे, यासाठी ते आग्रही आहेत, पण भाजप ते सोडायला तयार नाही. त्यामुळे महायुतीत गृहखात्यावरून जबरदस्त रस्सीखेच सुरू असल्याचं बघायला मिळतंय. भाजप शिंदेंना गृहखातं देण्यास तयार नाही, पण तरी शिंदेंनी सत्तेत सहभागी व्हावे यासाठी त्यांची मनधरणी करण्यासाठी devendrafadnavis आज वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.